का हो तुम्हाला ती शेजारची पूजा काय म्हणत होती?
काय नाही ग.
मग आता तुम्ही तर बोलत होते दोघं जण, काहीतरी म्हणतच असाल ना, काय म्हणत होती?
तू कधी बघितलं?
मी तुम्ही जेव्हा दोघं जण बोलत होते तेव्हा बघितलंय मी.
काय नाही ग, ती म्हणत होती माझ्यासोबत जरा बाहेर येता का, मला तुमच्या गाडीवर घेऊन चालता का?
कशासाठी?
जाऊ दे, मी विषय कट करून दिला, तुला काय करायचं?
पण मग कशासाठी कशासाठी काय म्हणत होते ते तर सांगा.
नाही, मी ऐकलंच नाही ग. मी तुला माहिती आहे ना, मी तुझी दुसऱ्या बाहेर कोणच्या बाईकडे लक्ष देत नाही. माझा खूप जीव आहे तुझ्यात.
ऐकलं नाही अहो, पण मग तुम्ही बोलत होते तिच्यासोबत, सांगा, मी नाही चिडणार, सांगा.
तुझा भरोसा आहे ना माझ्यावर?
हम्म.
मग जाऊ दे ना. मग रस्त्याने येताना बोलली म्हणून बोललो.
अहो पण सांगा ना, मला ऐकायचंय ती काय म्हणायची, ती काय म्हणत होती, मला ऐकायचंय.
तुला माझ्यावर भरोसा आहे की नाही?
हम्म.
ती बोलत होती मला दवाखान्यात जायचं आहे, घरी कोण नाही, मला येता का गाडीवर घेऊन?
हम्म. का बरं, काय झालंय तिला?
मी एवढं नाही विचारलं.
विचारायचं ना, गाडीवर म्हणत होती ये चलायचं, मग विचारायचं. सांगा ना काय म्हणत होती? हम्म?
काय नाही ग, तेच तुला जे सांगितलं तेच.
मग जायचं ना घेऊन तिला, आता बिचारीची तब्येत बरी नाही, घरी कोण नाही, जायचं घेऊन मग.
जायला पाहिजे नव्हतं आहे ना?
हा, जा घेऊन.
घरी कोणीच नाही, एकटीच आहे, जायला पाहिजे होतं आहे का नाही?
हो ना.
हो ना, माझंच चुकलं.
हं?
आता जाऊन विचारू का तिला?
हा विचारा ना. हं?
पण तुला राग तर नाही येणार ना?
नाही नाही, मला राग नाही येणार.
खरंच सांगू, मी गेलो असतो घेऊन, पण म्हणलं माझ्या बायकोनं बघितलं तर तिला राग येईन आणि दुसऱ्यासाठी आपल्या घरात भांडण होतील ना, म्हणून मी नाही गेलो.
नाही हो, मी नाही चिडणार, मी नाही रागवणार, विश्वास आहे माझा.
खरंच
हा.
मी गेलो असतो तर तू चिडली नसती?
नाही.
खरंच गुणाची बायको आहे माझी.
मग आता जा, बिचारी तब्येत बरी नाही तिची, जा मग घेऊन. दुसऱ्याला नाही म्हटली ती, तुम्हालाच म्हटली ना, दुसऱ्याला कोणा कोणा थोडी बोलली ती.
हो ग, ती पण बोलली
काय?
तुम्ही चांगले आहे म्हणून तुम्हाला म्हणते.
मग काय म्हटले तुम्ही?
आता तुला सांगितलं ना मी नाही बोललो म्हणून.
डायरेक्ट नाही कशाला म्हणायचं तिला, जा घेऊन आता.
नाही नाही म्हणलो ग मी तिला.
मग
मी तिला नाही म्हणलो नाही, हो म्हणलो नाही.
हं.
मला वाटलं तू रागवशील, कोणी बघितलं शेजारी पाजारी तर तुला सांगतील आणि दुसराच प्रॉब्लेम होईना आपल्या संसारात, म्हणून मी नाही गेलो घेऊन.
नाही हो, मी नाही चिडणार. मला विश्वास आहे तुमच्यावर. ते दुसऱ्याला थोडं सांगितलं, तुम्ही छान बोलता म्हणूनच तुमच्यासोबत ती बोलते ना, म्हणूनच तुम्हाला सांगितलं तिने. जा घेऊन तिला.
जाऊ घेऊन?
हा.
खरंच?
हम्म.
किती गुणाची बायको आहे ग माझी.
हा मग आहेच गुणाची मी. आता मी सांगितलं ना, माझा विश्वास आहे तुमच्यावर, जा तुम्ही बिचारीला हॉस्पिटलमध्ये घेऊन.
तशी खूप
तिला छान दवाखान्यात वगैरे न्या.
तशी खूप चांगली आहे ग ती.
हा मग चांगलीच आहे ना, मी थोडी म्हणते चांगली आहे म्हणूनच मी म्हणते जा तिला घेऊन.
हो ना. तुझी इच्छा असेल तर जातो घेऊन मी.
हा जा ना, इच्छा नाही कोणाची मदत करा केली पाहिजे म्हणून म्हणते जा तिला घेऊन.
खरंच जाऊ?
हा खरंच जा.
अगदी माझ्या पण मनात होतं असंच की घेऊन जावं, पण मला असं वाटत होतं नाही का कोणी बघितलं तर तुला सांगितलं तर आपलेच भांडणं होतील.
नाही नाही, भांडणं नाही करणार मी. सांग हा जा मग.
जाऊ मग? मदत करायला पाहिजे ना.
हम्म, मदत करायला पाहिजे ना.
मी खरं यामुळेच नाही गेलो बरं का. म्हटलं तुला कोणी सांगितलं तर तू चिडशीन रागवशीन, त्यामुळे नाही गेलो मी.
नाही हो, नाही चिडणार, नाही रागवणार मी.
खरंच नाही रागवणार?
नाही, खरंच नाही रागवणार मी.
खरंच जायला पाहिजे होतं.
अहो हो बाबा, खरंच जायला पाहिजे होतं.
मी उगाच नाही म्हटलो आहे ना.
हम्म. पण मग आता
तू जर आधी अशी बोलली असती मला तर मग मी घेऊन गेलो असतो ना तिला.
पण जाऊ दे आता, तुम्ही नाही म्हटले तर जाऊ दे आता, आता कशाला हे करता.
नाही जातो ग घेऊन, एकटीच आहे.
नको आता जाऊ दे ना, तुम्ही नाही म्हटले तर कशाला जाताय.
अगं तिला खूप ताप आलेला होता, असं वाटतं गेलं तर छान वाटत नाही का, एकटीच आहे आणि ताप पण खूप आलेला आहे. पण तू म्हणत असेल तर जातो.
असं आहे का? असं आहे का? ताप होता का तिला जास्तच?
हो ना.
बरं ठीक आहे मग जा.
जाऊ का?
हा जा.
खरंच जाऊ?
हा खरंच जा.
दे बरं चावी.
चावी पाहिजे का तुम्हाला?
फोन करून सांगू का तिला येतो म्हणून?
हा सांगा आधी फोन करून, तोपर्यंत मी चावी बघते.
फोन लागत नाही ग तिचा. जाऊ का मी?
हा, डायरेक्ट.
राग नाही येणार हं?
नाही, राग नाही ना.
जाऊ मग? दे बरं चावी.
हा, विश्वास. हा, घ्या घ्या चावी. चावी पाहिजे होती तुम्हाला, घ्या चावी. हं? तुम्हाला लई दुसऱ्याला दवाखान्यात नाही जायचं नाही लई हौस आली ना तुम्हाला, चावीच पाहिजे ना, घ्या मग चावी. मग.